नमस्कार मित्रांनो, पतीकडून पूर्ण शरीर सुख न मिळाल्यास स्त्री अतृप्त राहते. अशी स्त्री कशी ओळखावी? खालील लक्षणे स्त्री अतृप्त असल्याचे दाखवतात. नंबर एक, अतृप्त स्त्री काहीही कारण नसताना पतीवर सतत चिडचिड करते. अशी स्त्री नेहमीच स्वतःचे घर सोडून शेजारच्या बाईकडे बसलेली दिसून येते. अशी स्त्री नवऱ्यासोबत कुठेच जायला तयार नसते. ती नवऱ्याला नेहमीच उलट बोलते. नवऱ्याशी लहान सहान कारणांवरून भांडते. नवरा बायकोत सतत बेनाव असतो. ते एका बिछाण्यात झोपत नाहीत. एकमेकांच्यात हसणं फार कमी असतं. अशी स्त्री सतत तिरसट बोलते. दिवसभरात नवरा बायकोत फारच कमी संभाषण असते. संबंधानंतर किचनमध्ये भांड्यांचा आवाज विनाकारण येऊ लागतो. आदळआपट सुरू होते. इच्छा अपूर्ण राहिल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया नाराज दिसतात. त्या पतीकडे लक्ष देत नाहीत, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. काही वर्षानंतर अशी स्त्री नवऱ्याचा द्वेष देखील करू लागते. ती व्यभिचारी बनण्याची दाट शक्यता असते. या उलट आता तृप्त झालेली स्त्री कशी ओळखावी हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तृप्त झालेली स्त्री लैंगिक जे ज्या स्त्रीची लैंगिक गरज पतीकडून पूर्ण झाली तर दुसऱ्या दिवशी सकाळी अशी स्त्री खूपच आनंदी दिसते. ती पतीकडून जाणीवपूर्वक लक्ष देते. पतीकडे बघताना तिच्या नजरेत एक विशिष्ट सूचक भाव असतो. तृप्त झालेली स्त्री नवऱ्याची स्तुती करते. घरी आल्यानंतर नवऱ्याचे हसून गोड स्वागत करते. नवऱ्यासोबत कुठेही जायला तिला लाज वाटत नाही. संबंधांना ती शक्यतो नाही म्हणत नाही. नवऱ्याला घरी येताना उशीर झाला तर तिला काळजी वाटू लागते. लक्षात ठेवा, काही स्त्रियांची शारीरिक भूक निसर्गतःच कमी असते. त्यामुळे देखील अशा स्त्रिया संबंधांना अनेकदा नकार देतात. याचा अर्थ त्या अतृप्त आहेत असा होत नाही. पतीकडून पूर्ण सुख प्राप्त झाल्यानंतर देखील काही स्त्रिया बाहेर ख्याली होतात. याउलट चरित्रवान स्त्रिया समाधान न होता देखील बाहेरचा रस्ता घर धरत नाहीत. तुला साधा कांदा कापता येत नाही तर तू मोठी मह तर तू मोठी आणि महत्त्वाची कामं कशी करणार असे म्हणून सूचक हसणारी स्त्री संबंधात तृप्त समजावी. याउलट साधा कांदा कापता येत नाही, असू दे मी करते असं रागात बोलणारी स्त्री अतृप्त आहे असं समजायला हरकत नाही. आधुनिक विचारानुसार शरीराची भूक वेगळी आहे. जरी पती पत्नीने एकमेकांची इच्छा पूर्ण केली तरी पुन्हा ठराविक कालावधीनंतर त्यांना दोघांनाही इच्छा निर्माण होईल असे कदापि नाही.
इच्छेप्रमाणे व्यक्तिगणिक कमी कमी जास्त असते. आपण मनुष्य प्राणी आहोत, एखाद्या साच्यातून काढलेली मशीन्स नव्हे. आपल्या भारतीय समाजात पतीची लैंगिक गरज पूर्ण होत नसेल तर तो अनेकदा दुसरे लग्न करतो. म्हणून पत्नी मात्र जरा पती असमर्थ असेल तर दुसरे लग्न करत नाही. पती पत्नीने मन मोकळेपणाने आपल्या इच्छांबद्दल, समाधानाबद्दल मैत्रीपूर्ण संवाद करावा. मनातलं सांगावं, मनातलं ऐकावं. दोघांनीही एकमेकांना पुरेपूर आनंद देण्याचा प्रयत्न करावा. यातूनच एक समाधानी आणि सह सहजीवन निर्माण होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.